ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
रणरागिणी जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. वासिंद पूर्वमधील रणरागिणी महिला ग्रुप यांच्या वतीनं दोन दिवसीय माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले व माता रमाई यांच्या जयंती महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमात वासिंदमधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या व ग्रामपंचायतवर सदस्या म्हणून निवडून गेलेल्या रणरागिणी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दुसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहात व जल्लोषात रणरागिणी यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. आंबेडकर चौक ते मुख्य बाजारपेठ अशी मिरवणूक काढण्यात आली. दरवर्षी थोर महात्मे यांची मिरवणूक काढण्यात येते, परंतु रणरागिणी यांची नाही. त्यांच्याप्रती आदरभाव व प्रेरणा मिळावी या उदात्त भावनेने हा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला, असं रणरागिणी ग्रुपच्या संगीता गांगुर्डे यांनी प्रास्ताविकात सांगितलं. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून पूनम हिलम, सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मीना कांबळे, राष्ट्रीय वीरता पुरस्कार प्राप्त हाली बरफ, सरपंच राजेंद्र म्हस्कर, रमाई महिला मंडळ अध्यक्ष आशाताई जाधव, रणरागिणी ग्रुप अध्यक्ष शांताबाई घोडेस्वार उपस्थित होते. तर विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ए फॉर आंबेडकर हा गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं निवेदन संजीव जाधव व मुकेश दामोदरे यांनी केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणरागिणी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली.